समाज व देशाच्या विकासाला चालना देण्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान महत्त्वाचे असून या क्षेत्रातील संशोधन व नवनिर्मितीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असल्याचे मत कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावचे प्राध्यापक डॉक्टर BL Chaudhari यांनी व्यक्त केले. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावद्वारा विद्या विकास मंडळाचे सीताराम गोविंद पाटील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय साक्री येथे आयोजित धुळे जिल्हा आविष्कार 2024 कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभाप्रसंगी ते बोलत होते. सदर उद्घाटन समारंभाचे अध्यक्ष विद्या विकास मंडळाचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर DL Torwane होते. प्रमुख पाहुणे म्हणून कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावचे व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर शिवाजी पाटील, सिनेट सदस्य डॉक्टर ऋषिकेश चित्तम उपस्थित होते. डॉक्टर BL Chaudhari बोलताना पुढे म्हणाले की भारताची अर्थव्यवस्था 3.82 ट्रिलियन डॉलर्स एवढी आहे. आपण 5 ट्रिलियन डॉलर्सकडे जात आहोत, परंतु आपण जरी अमेरिका व चीन यांच्याशी तुलना केली तरी आपण खूप मागे आहोत व मोठा टप्पा गाठायचा आहे. विज्ञान व तंत्रज्ञानाद्वारेच फक्त आपण अर्थव्यवस्थेचा मोठा टप्पा गाठू शकतो. त्यासाठी आविष्कार छोट्या प्रमाणात का होईना मदत करू शकतो. मोठे शास्त्रज्ञ थॉमस एडिसनने आपल्या हयातीत 2332 पेटंट नोंदविले. भारतात गेल्या वर्षी 80,211 पेटंट्स नोंदविले गेले. यावर्षी मात्र 92,000 पेटंट्स नोंदविले गेलेत. यामध्ये आपलाही सहभाग हवा व पुढे जाऊन त्यातून स्टार्टअप्स निर्माण व्हायला हवेत. Department of Promotion of Industry and Internal Trade, Government of इंडियाकडे आज मितीस 1,55,057 एवढे स्टार्टअप्स नोंदविले आहेत. आपल्या खानदेशातील विद्यार्थ्यांनी आपल्या विद्यापीठाच्या पेटंट विभागाकडे 50पेक्षा अधिक पेटंट्स नोंदविले. आविष्कारसारख्या उपक्रमाद्वारे व स्टार्टअप्सद्वारे आपल्या देशाचा ग्लोबल इन्व्हेन्शन इंडेक्स रँक 2015मध्ये 81 होता, तो 2023मध्ये 40व्या क्रमांकावर आला आहे. विज्ञान व तंत्रज्ञानामुळे बदलणाऱ्या बदलांची नांदी आविष्कारच्या माध्यमातून घडू शकते, असे देखील मत त्यांनी प्रसंगी व्यक्त केले. व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर शिवाजी पाटील यांनी आपल्या मनोगतात अनुभवजन्य शिक्षण पद्धती शिक्षण व्यवस्थेत रुजविण्यासाठी सदर उपक्रम महत्त्वाचा असल्याचे मत व्यक्त केले. जय जवान जय किसान या घोषणेला जय जवान जय विज्ञानने पूर्ण करण्यासाठी जे प्रयत्न सदर उपक्रमातून होत असल्याचे देखील त्यांनी प्रतिपादित केले.
कार्यक्रमाच्या अध्यक्षीय समारोपात प्राचार्य डॉक्टर DL Torwane यांनी भारताला महासत्ता म्हणून पुढे यायचे असेल तर विज्ञान व तंत्रज्ञानाशिवाय पर्याय नाही, असे मत व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी प्रयोगशील व्हावे, निरीक्षण करून व एकाग्रता स्वतःमध्ये आणून जिज्ञासू वृत्तीने नवनिर्मितीसाठी प्रयत्न करावेत, असे देखील त्यांनी नमूद केले. कार्यक्रमात महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे यांनी सदर उपक्रम महाविद्यालयाकडे दिल्याबद्दल विद्यापीठाचे आभार मानले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा समन्वयक डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर चंद्रकांत कडरे यांनी गायलेल्या महाराष्ट्र गीताने झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर प्रकाश साळुंके यांनी तर आभार प्रदर्शन सहसमन्वयक डॉक्टर प्रीतम तोरणे यांनी केले. सदर धुळे जिल्हा आविष्कार 2024 उपक्रमात धुळे जिल्ह्यातील एकूण 98 महाविद्यालयातील 1056 विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. विद्याशाखानिहाय एकूण 6 प्रवर्गातून विद्यार्थ्याचे सादरीकरण ठेवण्यात आले होते. यात मानवविद्या, भाषा व ललितकला, वाणिज्य व्यवस्थापन व कायदा, विज्ञान, अभियांत्रिकी व तंत्रज्ञान, मेडिसिन आणि फार्मसी, कृषी आणि पशुसंवर्धन विद्याशाखांचा समावेश आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील, विविध समितीतील सर्व सदस्य व विद्यार्थी स्वयंसेवक यांनी प्रयत्न केले.
2024च्या या उद्घाटन प्रसंगी महाविद्यालयाच्या संयोजन समितीच्या वतीने मी आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. परीक्षेच्या अतिशय कठीण काळातही आपण सर्वांनी घेतलेल्या मेहनतीमुळे मी सन्माननीय मंचावरील उपस्थित मान्यवरांना सांगू इच्छितो, धुळे जिल्ह्यातील एकूण 28 महाविद्यालयातून 658 ऍप्लिकेशन आलेले आहेत आणि त्यातून 1062 विद्यार्थ्यांनी सक्रियपणे 6 दिलेल्या थीम्समध्ये आपलं प्रेझेंटेशन सादर केलेलं आहे. या उदंड प्रतिसादामुळे मी समन्वयक या नात्याने ज्या ज्या घटकांनी या गोष्टीसाठी कष्ट घेतलेले त्यांच्या कष्टाला दंडवत प्रणाम करतो. आपण अनेक अडचणीतून आपल्या विद्यार्थ्यांना इथपर्यंत आणलं त्याबद्दल तुमचं कौतुक करतो आणि महाविद्यालयाच्या वतीने स्वागत.
उपस्थित असलेले पत्रकार संघाचे अध्यक्ष आमचे मित्र विजय भोसले, माझ्या महाविद्यालयाचे डिस्ट्रिक्ट मी प्राचार्य या नात्यानं हार्दिक स्वागत. प्रथमतः मी विद्यापीठाचे माननीय कुलगुरू ऑनरेबल प्राध्यापक माहेश्वरी सर, प्रकुलगुरू प्राध्यापक इंगळे सर आणि रजिस्ट्रार डॉक्टर विनोद पाटील सर यांचा आभार मानेन की आमच्या महाविद्यालयाला धुळे जिल्ह्याच्या आविष्कार स्पर्धेचं आयोजन करण्याची संधी दिली. खरं म्हणजे सरांनी आपल्याला संदेश दिलेलाच आहे की आपल्या महाविद्यालयात होणाऱ्या आविष्कार स्पर्धेसाठीच्या शुभेच्छा सगळ्या ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आपल्याला दिलेल्या आणि आपल्या धुळे जिल्ह्याचं कौतुकही केलेलं की तिघ जिल्ह्यांमध्ये जास्त पार्टिसिपंट आपण हे करू शकलो, याचं श्रेय मी प्रीतम तोरवणे आणि डॉक्टर चव्हाण जे डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर म्हणून काम करतायत, कारण प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या त्या ठिकाणी जाऊन प्रत्येक महाविद्यालयाला भेटी दिल्या आणि भेटी देऊन आपण आवाहन केलं होतं. खरं म्हणजे छान असे अनुभव येतात आणि त्या अनुभवामध्ये डॉक्टर प्राचार्य बारी सरांचा अनुभव शेअर करायला मला आवडेल की सहज मी असं एकत्र होतो आणि सरांना म्हटलं की सर, या वर्षाला सहभाग कमी असेल असं वाटतं, तर तुम्ही मला सहकार्य कराल का? आणि त्यांचा फोन आला आणि जवळपास 200-250 म्हणजे फार्मसीचे जेवढे विद्यार्थी आलेले आहेत ते पाठवण्यासाठी एक मोठा हातभार या निमित्तानं सरांचा लाभला. हा एक अनुभव म्हणून शेअर केलेला. पण असं असंख्य प्राचार्य मित्र आपले आहेत की त्यांनी प्रत्येकानं या मध्ये सहभाग घ्यायला विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं आणि त्यामुळं आपण एक चांगलं इव्हेंट असं म्हणूया, पण संशोधनाचा इव्हेंट आणि संशोधनात्मक ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आज एक आणखी एक विशेष माइलस्टोन अशी गोष्ट आहे की आपण जर बघितलं असेल तर आज मुख्यमंत्री पदाची शपथ राज्याची घेत आहे आणि त्यावेळेला आमच्या विद्याविकास मंडळाचे सचिव आदरणीय आबासाहेब सुरेश पाटील आणि जे आज अध्यक्ष म्हणून खास करून आपल्याला लाभलेले होते तर ते भैयासाहेब चंद्रजीत पाटील यांना मुंबईला जावं लागलं आणि त्यामुळं ते या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही. पण मला सांगायला आनंद होतो की या सगळ्या खटाटोपीमध्ये सुद्धा त्यांनी आपल्याला शुभ संदेश पाठवले आणि त्यांनी म्हटलं की तुम्ही जे काम करता आहात त्याला आमच्या साऱ्यांच्या शुभेच्छा आहेत. आणि मी जरी उपस्थित राहू शकलो नसलो तरी सुद्धा एक चांगला उपक्रम या ठिकाणी विद्यापीठाने आपल्याला दिला, त्याबद्दल संस्थेच्या वतीनं त्यांनी आपल्याला विद्यापीठाच्या सगळ्या ऑनरेबल आभार खास करून मला मानायला सांगितले.
First, science and technology is the tool to generate wealth. You can see here, education is one of the weapon which is stated over here. APJ Abdul Kalam has stated that. I would modify it. It cannot be used as a weapon. It should be a tool. In the same way or in the same theme, science and technology is a tool to generate wealth. Everybody wants to be rich.
However, if we compare with the other countries like USA or the developed nations, let me bring some statistics to you. USA is having 26 trillion economy. It's 26 trillion. Number two is China, that is 19 trillion. And we are dreaming to bring our 3.82 trillion economy to 5 trillion. And the days are gone that just with agriculture or the conventional methods of generating wealth, we cannot be the rich. So what is required? We need to take the crunches of science and technology to excel and generate wealth. <clears throat> Where perhaps Avishkar is going to play some role, maybe while preparing the bridge in the Ramayana from Lanka to India, there was a squirrel or Kharute. Maybe that kind of thing could be there. And that is your participation of these students at this moment. Every presentation or every research may not lead to development of wealth, but this is very important that people or the students must try for that.
विद्यार्थ्यांमध्ये हे गुण उपजतच असतात, ते फक्त शोधता आले पाहिजे आणि शोधल्यानंतर त्यांच्या प्रेझेंटेशनसाठी त्यांना स्टेज उपलब्ध करून देता आलं पाहिजे. अगदी 10-12 दिवसापूर्वी प्रचिती इंटरनॅशनल स्कूल आहे साक्रीमध्ये, त्या ठिकाणी मी सायन्स एक्झिबिशनच्या उद्घाटनाला गेलो होतो. त्या ठिकाणी इयत्ता आठवीतल्या दोन विद्यार्थ्यांनी इतका छान डिव्हाइस बनवला होता की त्या डिव्हाइसच्या समोर ऑब्जेक्ट आला की डिव्हाइस थांबायचा आणि ऑब्जेक्ट जर त्याच्या रेंजच्या बाहेर गेला तर ते डिव्हाइस ऑब्जेक्ट शोधत शोधत जायचं. एक 15 मिनिटं त्या विद्यार्थ्यांनी डेमॉन्स्ट्रेशन दाखवलं आणि जेव्हा त्याचं लक्षात आलं तर त्यावेळेस त्या दोन्ही विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावरचा आनंद हा शब्दांच्या पलीकडचा होता. कारण की जेवढी टीम त्या ठिकाणी, त्या सगळ्या टीमने त्यांना अटेंडन्स केलं, त्यांचं कौतुक केलं. अशा बारक्या बारक्या आयडिया विद्यार्थ्यांमध्ये उपजत असतात, पण त्या शोधता आल्या पाहिजे आणि त्यांच्यासाठी स्टेज उपलब्ध करून घेता आलं पाहिजे. या दोन्ही गोष्टी आपल्या विद्यापीठाने विविध स्तरावर सुरू केलेल्या आहेत. शोधायचं आणि जिथे संधी सापडेल त्या ठिकाणी मांडता आलं पाहिजे. आणि म्हणून आजचा आविष्कार म्हणजे रिसर्च फेस्टिवल आपण त्याला म्हणू, सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा किंवा सगळ्या विभागांचा, तो आज आपण या ठिकाणी दिलेला आहे. आणि आयोजनाची संधी यामध्ये घेतली.
जबाबदारी घेतली त्याबद्दल सर्वप्रथम विद्यापीठाच्या वतीने त्यांचे आभार मानतो, कारण की विद्यापीठाने विविध ठिकाणी जबाबदारी दिल्यासारखं सुरळीत पार पडणं, त्याचे रिझल्ट चांगले येणं, सगळं सुरळीत पार पडणं ही पण एक मोठी जबाबदारी असते. आपण फक्त एका ठिकाणाहून येतो जातो, इथे असं झालं तिथे तसं झालं, पण जे ऑर्गनायझर असतात त्याच्या मागे महिनाभरापासून 1.5 महिन्यापासून त्याची सगळी
उद्घाटनाचे सोहळे अगदी आटोपशीर असले पाहिजेत, 5-7 मिनिटांमध्ये ते उद्घाटन. महाविद्यालयांना विद्यापीठामार्फत वेगवेगळे इव्हेंट दिले जातात, कार्यक्रम दिले जातात. त्या कार्यक्रमांमध्ये कशा पद्धतीने तो कार्यक्रम आयोजित करावा या संबंधीच्या गाईडलाईन्स आम्ही त्यावेळेला तयार केलेल्या. तर होतं काय की उद्घाटनाचा समारंभ जितका काही चालतो इतक्या लोकांचे सत्कार स्वागत होता. मला खरोखरच आनंद यासाठीचा झालेला आहे की धुळे जिल्ह्यातल्या 28 महाविद्यालयांमधील जवळजवळ 1000 विद्यार्थ्यांनी या इव्हेंटमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आमच्या महाविद्यालयात प्राचार्यांनी उल्लेख केला की 19 नंतर आमच्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी देखील अशा उपक्रमांमध्ये सहभाग नोंदवण्याची जी काही त्यांना संधी मिळाली ती का मिळाली? म्हणजे मी मागच्या आमच्या महाविद्यालयाच्या संदर्भामध्ये काही बोलू नये, पण आता बोलावंसं वाटतं. त्यांनी म्हटलं की 1919 नंतर आमच्या
आविष्कार 2024 साठी उद्घाटक म्हणून आपल्या उपस्थित राहून सर्वांना मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचेही महाविद्यालयाच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. धुळे जिल्हास्तरीय आविष्कार 2024 साठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषद सदस्य आदरणीय प्राध्यापक SB Patil तसेच
धुळे जिल्ह्याच्या आविष्कारचं आयोजन सी गो पाटील महाविद्यालयात करण्यात आलेले आहे. इथल्या फॅसिलिटीज आणि सगळे अरेंजमेंट्स सगळे बघून अगदी आनंद झाला. या आविष्कारचं वैशिष्ट्य म्हणजे या इव्हेंटमध्ये धुळे जिल्ह्यातनं साधारणपणे 657 रजिस्ट्रेशन झाले आहेत आणि 1165 विद्यार्थी आहेत. संख्या खूप मोठी आहे, तरीसुद्धा या महाविद्यालयाने अतिशय समर्थपणे आविष्कारचं आयोजन केलेलं आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या पद्धतीने चैतन्य निर्माण झालेलं आहे. इवन याचा एव्हिडन्स म्हणू आपण की काय, पाऊससुद्धा येऊन गेला आहे आणि आपला हा इव्हेंट फार चांगल्या पद्धतीने आटोपणार आहे किंवा संपणार आहे आणि यातनं जास्तीत जास्त विद्यार्थी पुढच्या लेवलला जातील अशी मला खात्रीपूर्वक आशा वाटते. की जे प्रोजेक्ट्स खूप चांगले असतील. धन्यवाद.
प्राध्यापक डॉक्टर शिवाजी पाटील. आज सी गो पाटील महाविद्यालय साक्री येथे धुळे जिल्हा स्तरीय आविष्कारचं उद्घाटनाचा कार्यक्रम नुकताच पार पडलेला आहे. या महाविद्यालयात एकूण धुळे जिल्ह्यातील 28 महाविद्यालयांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि जवळपास 1100 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. उद्घाटनाचा कार्यक्रम उत्तमरित्या पार पडला असून विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड उत्साह याविषयी आहे.
भरपूर विद्यार्थ्यांनी आपले पोस्टर प्रदर्शन या ठिकाणी लावलेलं आहे. इथली व्यवस्था अत्यंत चोख आहे. अगदी सगळेच घटक, प्राचार्यांपासून तर शेवटच्या कर्मचाऱ्यापर्यंत सगळेच घटक आपल्या आपल्या पद्धतीने योगदान देत आहे. विद्यापीठाच्या वतीने अत्यंत सुंदर असं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. निश्चितच या ठिकाणाहून जास्तीत जास्त विद्यार्थी विद्यापीठस्तरीय पुढच्या यासाठी जातील अशा शुभेच्छा देतो. थांबतो.
Welcome to our stall. So आम्ही आज बनवलं आहे सात्विक वॉटर. सात्विक वॉटर हे आपल्या शरीरासाठी, आजचे जे जीवन बदलत चाललं आहे आपलं, त्यामुळे आपल्याला लेवल ऑफ स्ट्रेस होतो किंवा मग हाडांची झीज होणं आणि जे ॲसिडिक फूड आपण खातो त्यामुळं आपल्याला पोटाचे आजार होतात. आणि तुम्ही जर सात्विक वॉटर तुमच्या डेली लाईफमध्ये यूज केलं तर तुमचे ॲसिड रिफ्लक्स असू दे, डिहायड्रेशन असू दे किंवा पोटाचे विकार असू दे, ते सुद्धा तुमचे बरे होणार आहे. सो आजच्या ह्या आविष्कारामध्ये आम्ही हा प्रोडक्ट आमचा इंट्रोड्यूस करणार आहोत. Thank you.
मी सी गो पाटील कॉलेजचा विद्यार्थी आहे. माझा विषय निवडला रासायनिक शेती आणि सेंद्रिय शेती. आणि आपल्याला माहिती आहे, रासायनिक शेती शरीरासाठी खूप हानिकारक आहे आणि सेंद्रिय शेती हे आपल्या शरीराला आवश्यक आहे.
एव्हरीवन, माझं नाव साक्षी दीपक गोरे. मी VWS college Dhule जिल्ह्यातनं आली आहे. तर माझा आजचा विषय भगवान बुद्धांच्या उपदेशांचे महत्त्व. तर आजच्या काळात आपण बघतो की आपल्याला हिंसा खूप होते प्राण्यांची, मद्यप्राशन, आणखीन खूप सारे असं लोक चोरी करतात, वैर भावना वाढते. तर मग हे कुठेतरी आपण कमी करायला हवं. तर भगवान गौतम बुद्धांनी पंचशील, त्रिसरण आणि अष्टांगिक मार्गाचा ह्या सगळ्यांचा आपल्याला उपदेश दिला आहे. तर जी आपली पहिली गाथा आहे की जीव हिंसेपासून अलिप्त राहील, तर मग म्हणजे
सर, मी लतिका जीवन जाधव. आम्ही दोघं जण ह्या याच्यात पार्टिसिपेट केलेले आहे आणि आम्ही आदर्श विद्या मंदिर निजामपूर येथून आलेलो आहे. माझा विषय आहे की सोशल मीडिया, त्या सोशल मीडियामुळेच हे सगळं काही होत आहे आणि एवढे सगळे प्रोग्राम होत आहेत. मी फर्स्ट टाईम आली आहे म्हणून मला खूप भारी वाटतं आहे. असं वाटतं आहे की नवीन काहीतरी आहे आणि काहीतरी शिकायला भेटतं आहे, काहीतरी नवीन नवीन सगळ्या गोष्टी आपल्याला दिसत आहे आणि त्याच्यात आपण आपलं वर्क करू शकतो आहे.
नमस्ते, मेरा नाम शिवानी मौर्य है और मैं RC Patel institute of pharmacy से हूँ। आज हमारे इस मॉडल में हमने इंडिया की 12 सिविलाइजेशन जो हमारे इंडिया की आज की रियलिटी को शेप करती है, उनको दिखाया है। अगर पहले बात करें तो पहले है इंडस वैली सिविलाइजेशन और यहाँ पे हमने मोहनजोदारो का मैप बनाने की कोशिश की थी। अगर हम यहाँ देखें तो हमें यहाँ पे मॉडर्न आर्किटेक्चर के सिम्बल्स मिलते हैं। नेक्स्ट आता है वैदिक सिविलाइजेशन। वैदिक सिविलाइजेशन में हमें वेदास वो सब देखने मिलते हैं। उसके बाद आता है महाजनपदास, जहाँ पे हमें ऐसा आर्किटेक्चर देखने मिलता था। फिर आता है मौर्यन एम्पायर। आज का हमारे इंडिया का सबसे बड़ा मोनार्क, यहाँ पे अशोका the great इसी काल में पैदा हुए थे। उन्होंने बुद्धिज़्म की स्थापना, बुद्धिज़्म को दुनिया भर में बढ़ाने की काफ़ी सारी कोशिशें इसी दौर में की थी और यहाँ पे हमने सांची स्तूपा का मॉडल बनाया। उसके बाद आता है गुप्ता एम्पायर। गुप्ता एम्पायर को हम लोग गोल्डन एज भी बोलते हैं इंडिया का। यहीं पे आर्यभट्टा जी का जन्म हुआ था, जिन्होंने एस्ट्रोनॉमी और मैथ्स से रिलेटेड काफ़ी फाइंडिंग्स हमें बताई। एंड उसके बाद आता है दिल्ली सल्तनत। दिल्ली सल्तनत में मुगलों ने जो हम पे कब्जा किया था, फिर उसके बाद जो उस टाइम का आर्किटेक्चर था वो यहाँ पे देख सकते हैं। Then है मुगल एम्पायर। मुगल एम्पायर में हमने ताजमहल का मॉडल बनाया है और उसके साथ बाकी हमारे अकबर वगैरह उनकी फ़ोटोज़ लगाई हैं। फिर उसके बाद आता है ब्रिटिश कॉलोनीज। ब्रिटिशर्स ने इंडिया पे 200 साल तक राज किया और उसी ने आज की हमारी रियलिटी को काफ़ी हद तक शेप भी किया है। यहाँ के आर्किटेक्चर से लेके हमारे रेलवेज तक ये सभी ब्रिटिश कॉलोनीज के टाइम पे ही आए। अब लास्ट आता है हमारा पोस्ट इंडिपेंडेंट इंडिया। तो यहाँ पे हमने राम मंदिर का मॉडल बनाया है, जो कि हमारा कल्चर हम कैसे साथ में लेकर चल रहे हैं वो दिखाने के लिए है। और उसके साथ यहाँ पे एक डीएनए का मॉडल है, जो कि हमारे साइंस और मेडिकल के फील्ड में एडवांसमेंट को दिखाता है। बस, thank you.
नमस्कार, मी HR Patel Institute of Pharmaceutical Education and Research, Shirpur येथील विद्यार्थिनी आहे. मी बी फार्म लास्ट इयरला आहे. मी बी फार्म लास्ट इयरला आहे. आज आम्ही आविष्कारसाठी साक्री इथे आलेलो आहोत आणि या आविष्कारमध्ये आम्ही रिसर्च आणलेला आहे. आमचं जे रिसर्च प्रोडक्ट आहे ते. याचप्रमाणे या कॉम्पिटिशनमधून आम्हाला खूप काही शिकायला भेटत असते.
आविष्कार 2024
प्रत्येक वेळेस आम्हाला वेगवेगळ्या नवीन शिक्षकांनी जे म्हणजे त्यांचे जे एक्सपिरियन्स आहे ते शेअर करत असतो.
यात सहभागी सर्व विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येते की सर्व परीक्षक
त्याचप्रमाणे दुसरे जे आमचे कलिग्स आहेत त्यांच्याजवळ पण बघून आम्ही त्यांच्याकडून पण आम्ही वेगवेगळे एक्सपिरियन्स घेत असतो.
आपापल्या थीमनुसार परीक्षणासाठी उपस्थित आहेत.
त्याच्याबद्दल आणि इथं आम्ही आलो त्याच्याबद्दल मी खूप आभारी आहे.
तरी सर्व विद्यार्थ्यांनी, संशोधक विद्यार्थ्यांनी उपस्थित राहणे अनिवार्य आहे.
Thank you.
आविष्कार 2024 मध्ये परीक्षक आपल्या जागेवरून आपल्याकडे प्रेझेंटेशन करणे अनिवार्य आहे, याची नोंद घ्यावी.
Good morning, sir. We are here with our topic Mulberry Asava's contribution toward diabetes commerce. We are here with our formulation on the diabetes mellitus with the formulation of Ayurvedic, that is Asavas, and it treats diabetes overall. Other than the synthetic medicines, it have a lower side effects as compared to the other ones. And we are here with our industrial scale up, and our formulation is ready with us. You can see. Thank you.
Patre and my partner name is Roshni Sabre. We are first year BSc student. We are from Karma Patil Senior College, Pimpalner. Our topic name is polymer encapsulated seed capsule. Making protect against environmental stresses to increase seed dormancy period up to favorable conditions, enhance germination and seedling establishment, protect from grazing and displacement by the eaten by the animals and various types of bacteria, easier to handling and planting. This is a seed of custard apple, and this is a seed making a coating of coal, charcoal. This is a sheet of polymer. We coating the seed by the polymer.
There are some glands. Glands produces the sebum. Sebum is an oil which is made up of saturated and unsaturated fats. So sebum takes time. It's a